परिवहन वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाच्या विलंब शुल्काबाबत शिवसेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिमभाई सय्यद, देवानंद बिरारी, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना संपर्क प्रमुख यांच्यातर्फे संदीप शिंदे, प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. केंद्र शासनानं अधिसूचनेद्वारे परिवहन वाहनांचा योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी विलंब झाल्यास केंद्रीय मोटार वाहन नियम 1989च्या नियम 81च्या अनुसार 50 रुपये प्रतिदिन शुल्काची तरतूद केली आहे. याबाबत न्यायालयानं 10 ऑक्टोबर 2017च्या आदेशान्वये अतिरिक्त शुल्क वसूल न करण्याबाबत स्थगिती आदेश दिला होता आणि त्याप्रमाणे या कार्यालयाच्या संदर्भानुसार सर्व प्रादेशिक आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना कळविण्यात आलं होतं. परंतु उच्च न्यायालयानं जनहित याचिका क्रमांक 130/2022 आणि रीट याचिका यांची एकत्रित सुनावणी घेऊन दोन्ही याचिका 2 एप्रिल 2024च्या आदेशान्वये खारिज केल्या आहेत. त्यामुळे केंद्र शासनाच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. याचा परिणाम आज सर्व गोरगरीब वाहनधारकांना झालेला आहे आणि आजची परिस्थिती ही खराब असल्यानं गाडी मालक हे सहन करू शकत नाहीयेत. कोणाचे योग्यता प्रमाणपत्र शुल्क 10,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत येत आहे.
RTO अधिकाऱ्याची भेट घेतली. त्याच्या आधी आम्ही मुंबईला ट्रान्सपोर्ट कमिशनरला पण आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि नितीन गडकरी साहेबांना पण आपण सूचना दिलेली आहे, त्यांना पण एक लेटर पाठवलेलं आहे. कारण का आता ज्या शासनाने, आता तुम्हाला माहिती असेल का आता इलेक्शन संपले झालेले आहे लोकसभाचे. इलेक्शन झाल्यानंतर लगेच गाडीवाल्यांवरती एक बोजा त्यांनी 50 रुपये पर डे जो पासिंगचा दंड लावलेला आहे. आता त्याच्यामध्ये काही गाडीवाल्यांच्या पासिंगा राहिलेले आहे, काही गाडीवाल्यांना एक एक दीड दीड लाख रुपये दंड येतो आहे. त्याच्यासाठी हा नाशिक जिल्हा म्हणजे एक आदिवासी याच्याने आणि एक इथं व्यवसाय करतो माणूस एक चांगल्या याच्याने, काय त्याच्यामध्ये शाळेच्या गाड्या आहे, रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, ट्रकवाले आहे. तर याच्यामध्ये त्यांनी एकदम अचानकपणे ते नियम आणला आणि त्याच्यामुळं सगळ्या गाड्या पासिंगचे थांबलेले आहे. मला शासनाला हे सांगायचं का त्या नियमाने त्यांनी जे केलं ते योग्य आहे, पण थोडासा आम्हाला एक 2, 4, 6 महिन्याची त्यांनी स्थगिती द्यायला पाहिजे की त्या टायमिंगमध्ये आम्ही सगळ्या गाड्या आम्ही पासिंग करून घेऊ. कारण की ज्या गोरगरिबांना लाख रुपयाच्या, म्हणजे कोणाची गाडी 50,000ची असेल आणि त्याला लाख रुपये दंड येतो आहे, त्याचा सगळं घरपरपंच त्याच्यावरती चालू आहे. मग त्यांनी काय करायचा? म्हणजे जसं शेतकरी लोकांनी आत्महत्या केली तसं आज आमच्या गाडीवाल्यांवरती तो वेळ आलेली आहे. तर मला शासनाला एक विनंती करायची आहे, RTO अधिकारी आमचे देशमुख साहेबांना आम्ही एक विनंती केली आणि एक निवेदन दिलं का आमच्या ज्या वाहतूकदारांना ज्या 50 रुपये रोज पर डे जे दंड आहे त्याला थोडीशी स्थगिती द्या आणि या गाड्या जास्तीत जास्त आता शाळेच्या गाड्या पण आहे त्याच्यामध्ये, आता 1 तारखेपासून शाळा चालू होणार आहे, मग या गाड्या पासिंग नाही झाले, काही अपघात झालं, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? याची म्हणजे खास करून शासनाने याची दखल घ्यायला पाहिजे, कारण की खूप मोठा प्रश्न आहे हा. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर या दंडाचं आम्ही मागं पण एक आंदोलन केलेलं होतं. आता काय चाललं आहे आम्हाला काय बोलायचं नाही आहे, पण फक्त एवढंच सांगायचं, आमची एक विनंती आहे शासनाला का जेवढा लवकरात लवकर झालं तेवढाच त्यांनी स्थगिती यायला द्यायला पाहिजे. आम्ही सगळे गाड्या पासिंग करून घेऊ.
शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की आपण जो हा वसुली कर चालू केला आहे की 50 रुपये पर डे, हा त्वरित रद्द करावा. त्याचे कारण असे की आमचे विद्यार्थी वाहतूकदार हे 10 ते 15 हजार रुपये महिन्याला कमवतात. यांचे आम्हाला दंड आता दिसतो आहे पर डेला 30-30, 35-35 हजार रुपये. तर आम्ही हा भरणार कुठून? गाड्यांचे हप्ते भरणार की काय करणार की घर चालवणार? राहिला विषय, आम्ही लोक सरकारने आम्हाला विनंती केली की आपण लिगली गाड्या करा, आम्ही लिगली गाड्या केल्या. त्याचबरोबर दरवर्षी आम्ही पासिंग करतो, त्यानंतर आम्हाला परमिट दिले. तर परमिट दिल्यानंतर आता आमच्या गाड्यांवरचे परमिट रिन्युअल करून द्यायला नकार देत आहे. तर आम्ही जो हा खर्च केलेला आहे तो हा कोणाकडनं घ्यायचा? आमच्या गाड्या आमच्या प्रायव्हेट होत्या, ह्या आम्ही पिवळ्या केल्या, लिगली पूर्ण खर्च केला. आता हे म्हणताय परमिट रिन्युअल होणार नाही, हे होणार नाही, 15 वर्षाची गाडी होणार नाही. मग आम्ही हे काय करायचे? हे आम्ही शासन RTO किंवा शासनाच्या दारापुढे लावून टाकतो गाड्या. आमचे वन टाईप टॅक्स भरलेला तो रिटर्न करा, आमच्या गाड्या प्रायव्हेट करून द्या, कलरचा खर्च करून द्या, अशी आमची शासनाला विनंती आहे. व हा वसुली कर जो आहे 50 रुपये पर डेप्रमाणे हा त्वरित रद्द करावा, अन्यथा आमच्या संघटना सर्व रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
विनंती करण्यात आली आहे की गोरगरीब वाहन चालकांना हे सहन होत नसल्यानं हे सर्व कुठेतरी थांबवावे आणि गोरगरीब वाहनधारकांना सहकार्य करावे, अशी संघटनेने विनंती केली आहे.